आगामी सव्वीस एप्रिल रोजी लोकसभा निवडणुकीला अनुसरून मतदान होत आहे. याला अनुसरून अमरावती निवडणूक विभाग आणि पोलीस विभाग तटस्थ दिसून येत आहेत. धारणी शहरामध्ये आगामी सव्वीस एप्रिलला मतदान होणार असून त्या अनुषंगाने कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्याच्या प्रमुख उद्दिष्टाने पोलीस विभागाकडून मॉकड्रिल करून नागरिकांना मतदानाबाबत जनजागृती करण्यात आली. सोबतच कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्याबाबत आवाहन करण्यात आलेलं आहे. धारणी शहरामध्ये जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी सौरभ कटियार, जिल्हा सहाय्यक निवडणूक अधिकारी रिचर्ड यांथन यांच्यासह तालुका निवडणूक अधिकारी प्रदीप शेवाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अशोक जाधव यांच्या नेतृत्वामध्ये धारणी शहराच्या मुख्य रस्त्यावरून मॉक ड्रिल करण्यात आली. या मॉक ड्रिलमध्ये पोलीस व्हॅन, अग्निशमन दल, अतिरिक्त पोलीस बल, पोलीस कमांडो, रुग्णवाहिका या सर्वांचा समावेश करण्यात आला होता. आगामी निवडणूक काळामध्ये सर्वांनी मतदान करून कायदा व सुव्यवस्थेचे भान ठेवण्याबाबत आवाहन या प्रसंगी करण्यात आलेलं आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, शकील अहमदसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.